बघा, 133 हे कोणत्या संख्येचे 19% आहेत असा प्रश्न आहे सर. कोणत्या संख्येचे? लक्ष द्या, ती संख्या ज्या संख्येचे 19% म्हणजे 33, ती संख्या आपण यक्स समजू. ओके, आता लक्ष द्या, मांडणी कशी करायची. यक्स समजलेल्या संख्येचे 19% काय आहेत? 133 आहेत. अशा पद्धतीची मांडणी करा. यक्स ह्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह किती? 19% कसे मांडतात? 19 छेदस्थानी 100 किती आहेत? 133 आहेत. यक्स गृहीत धरलेल्या यक्स ह्या संख्येचे 19% 133 आहेत. अशा पद्धतीची मांडणी. यक्स 19ला गुणिले आहेत, गुणाकार 19 यक्स छेदस्थानी 100 बराबर 133 समोर. आता 19 यक्सला एकटं करा, 133 सोबत हे 100 इकडे जाताना गुणिला मांडावे लागतात. ओके, 19 यक्स बराबर हा गुणाकार 133 वर 2 शून्य देऊन टाका, अर्थात 13,300. यक्सला एकटं करा, 13,300 कडे जाताना हे 19 भागीला स्वरूपात. लक्षात आलं तुमच्या? हा भाग द्या, 19 आता 33 असे म्हणजे भाग जातो लेकरांनो 700. ओके, यक्स म्हणजे 700. यक्स काय तर गृहीत धरलेली ती संख्या. कोणती ती संख्या? ती संख्या 700, 700 जिचे 19% बराबर 133 होतात. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.